नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज खायचे काहीतरी चटपटी, तर बनवूया खमंग अशी शेंगदाणा चाट. अगदी लवकर होणारी रेसिपी. तर चला मग करूया तयारी. त्यासाठी घेतले शेंगदाणे, मीठ, लाल तिखट, कांदा, टोमॅटो, लिंबू, कोथिंबीर आणि कच्ची कैरी. तर सगळ्यात आधी घ्यायचे शेंगदाणे उकडून कुकरमध्ये टाकले तर लवकर शिजतात. कुकरमध्ये घालायचं थोडंसं पाणी, थोडंसं मीठ टाकायचे आणि टाकायचे शेंगदाणे. 1 ते 2 शिट्ट्या देऊन घ्यायच्या. तोपर्यंत घ्यायचा कांदा आणि टोमॅटो बारीक कापून, कोथिंबीरीसुद्धा कापायची, कैरी कापायची. असे शेंगदाणे आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो, नुसते उकडलेले. त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकायचं. घेऊया आता कैरी कापून. कैरीचं सीझन असल्यामुळे कैरी टाकते, कैरी नाही टाकली तरी चालेल. कैरी टाकल्यामुळे अशी आंबट आंबट चव येते. कैरी कापून झाली, आता कापायचा कांदा. कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक कापून घ्यायचे.
तर आता बघायचे शेंगदाणे शिजले. शेंगदाण्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे नरम झालेत, मिठामुळे लवकर शिजले शेंगदाणे. तर आता पूर्ण शेंगदाणे काढून घ्यायचे. आता त्यावर टाकायचं बारीक चिरलेली कैरी, कांदा, टोमॅटो, थोडंसं तिखट मीठ आणि लिंबू. तर बघा किती छान चवदार लागते शेंगदाणे चाट. तर रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि ट्रायसुद्धा करून बघा. बघू शकता किती छान दिसते आणि खायला सुद्धा अतिशय चटकदार आणि चवदार. तर आवडल्यास नक्की रेसिपी ट्राय करा. धन्यवाद.